आमसोलाची असते, कढी करतो आपण. अशी कढी एकदा पेंद्याच्या घरी केली होती. माझ्याकडे बघा, बोलू नका. त्या कढीची फोडणी टाकली होती पातेल्यामध्ये, जिरे मोहरी चटणी टाकली, वरून कढीपत्ता टाकला, कोथिंबीर टाकली, चटकदार अशी कढी. आणि त्या कढीचा वास दारामध्ये आला. तो पेंद्या दारामध्ये खेळत होता. त्यानं पाहिलं आईनं काहीतरी बनवलं घरामध्ये. धावतच गेला, आई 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 काय बनवलं? आई म्हटलं, अरे पेंद्या, आपल्याला प्यायला कढी केली, चटक्याचं ऊन पडतंय ना, कढी केली प्यायला. आई म्हटलं मला दे ना मग. आईनं लगेच एका ग्लासामध्ये लेकराला दिली. आईला दुसरं काय आवडत असतं, लेकरूच आवडत असतं. माझ्याकडे बघ, आईने एका ग्लासामध्ये भरून दिली. तुम्ही लक्ष द्या माझ्याकडे. सावकार त्या पेंद्यानं त्या कढीचा ग्लास घेतला आणि आपल्या तोंडाला कढी लावली. जशी कढी प्यायला सुरुवात केली, इतकी भारी कढी झालती, इतकी टेस्टेड, मीठ कमी नाही, तिखट कमी नाही, थोडीशी आंबट थोडीशी गोड, फक्त ऐका तोंडाला पाणी नका येऊ दे, फक्त ऐका. इतकी टेस्टेड कढी, जिभेला चव लागल्याबरोबर त्या पेंद्याला वाटलं एवढी चांगली कढी, एवढी सुंदर कढी माझ्या कृष्णाला किती आवड, काय भाव आहे, काय प्रेम आहे. ही कढी माझ्या देवाला किती आवडल, माझ्या कृष्णाला किती आवडल, माझ्या सख्याला किती आवडल. मित्र हा सुखामध्ये आठवला पाहिजे, दुःखामध्ये नाही. ज्या दिवशी तुमचा मित्र सुखामध्ये आठवाल, तुमचा मित्र दुःखामध्ये ढाल बनल्याशिवाय राहणार. पण आधी सुखात तुमचं चांगलं चाललंय तेव्हा त्याला सांभाळा. कृष्णासारखा राजा आहे आणि सुदामासारखा गरीब आहे, पण कृष्णाकडे सुदामा भेटायला गेला तर त्याचं प्रेम पाहून त्याला गाव सोन्याचा देऊन टाकला. काय मैत्री आहे.